ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 77, अध्याय चौथा, ज्ञानकर्मसंन्यासयोग। श्री गणेशाय नमः। यः कर्मणि अकर्म पश्येत च यः अकर्माणि कर्म पश्येत सः मनुष्येषु बुद्धिमान सः युक्तः सः कृत्स्कर्मकृत। जो विवेकी पुरुष शरीर, इंद्रिय व प्राण यांच्या प्रत्येक व्यापारामध्ये अकर्मा असलेल्या आत्म्याचे कर्तृत्व पाहतो व जो अकर्म म्हणजे कर्म न करणे या अवस्थेमध्ये देखील आत्म्याचे कर्तृत्व पाहतो तो सर्व लोकांमध्ये बुद्धिमान, ज्ञानी, योगी व सर्व कर्मे करणारा असतो. जो सकळ कर्मी वर्तता देखई आपुली नैष्कर्म्यता कर्मसंगे निराशता फळाचिया आणि कर्तव्यते लागी जया दुसरे नाही जगी ऐसिया नैष्कर्म्यता तरी चांगी बोधला असे. तरी क्रियाकलापु आघवा आचरतु दिसे बरवा तोची तो ये चिन्ही जाणावा ज्ञानी आगा. जैसा का जळापाशी उभा ठाके तो जरी आपणपे जळा माजी देखे तरी तो निभ्रांत ओळखे म्हणे मी वेगळा आहे. अथवा नावे हन जो रिगे तो थोडी येचे रुख जाता देखे वेगे तोची साचो कारे जो पाहो लागे तव रुख म्हणे अचळ. तैसे सर्व कर्मी असणे ते पुढे मानुनी वायाणे मग आपण या तो जाणे नैष्कर्म्यो ऐसा. आणि उदो अस्तुचेनी प्रमाणे जैसे न चालता सूर्याचे चालणे तैसे नैष्कर्म्यत्व जाणे कर्मीची असता. तो मनुष्यासारिखा तरी आवडे परी मनुष्यत्व तया न घडे जैसे जळामाजी न बुडे भानुबिंब. तेणे न पाहता विश्व देखिले न करिता सर्व केले न भोगिता भोगिले भोग्य जात. एकेची ठाई बैसला परी सर्वत्र तोची गेला हे असो विश्व जाहला अंगेची तो. जो सकळ कर्मांचे आचरण करताना आपली नैष्कर्म्यता म्हणजे आपण त्या कर्मांचा कर्ता नाही हे जाणतो व त्या कर्मांच्या फळाविषयी निराशता बाळगतो म्हणजे कर्मफळाची आशा धरत नाही आणि कर्तव्याचे पालन करण्यासारखे दुसरे सत्कर्म जगात नाही याची जाण ज्याला असते त्याला आपण कुठल्याही कर्माचा कर्ता नाही याचा उत्तम असा बोध झालेला असतो. तरीही जो लोकांमध्ये सर्व क्रियाकलापांचे उत्तम प्रकारे आचरण करताना दिसतो तोच आपण कुठल्याही कर्मांचा कर्ता नाही हे चिन्ह वा लक्षण अंगी बांधलेला ज्ञानी पुरुष समजावा.
ज्याप्रमाणे जलाशयापाशी उभा असलेला मनुष्य पाण्यात स्वतःला पाहत असला तरी निभ्रांत म्हणजे निःसंशयपणे जाणतो की मी त्या प्रतिबिंबाहून वेगळा आहे. अथवा नावेत बसून चाललेला मनुष्य थोडी याचे रुख म्हणजे किनाऱ्यावरील वृक्ष वेगाने जात आहेत असे पाहतो, पण साचोकारे म्हणजे खरे पाहता तेच वृक्ष अचळ म्हणजे स्थिर आहेत असे पाहतो. त्याप्रमाणे आपण सर्व कर्मे करीत आहोत असे उघडपणे जरी दिसले तरी ते दिसणे खोटे व आभासात्मक आहे असे मानून जो वागतो आणि मग आपण निष्कर्म म्हणजे अकर्ता आहोत हे जाणतो आणि सूर्य उदय व अस्त पावतो या एकाच प्रमाणावरून वास्तविक न चालणारा सूर्य चालतो असे वाटते, त्याप्रमाणे सर्व कर्मे करीत असता आपण निष्कर्म म्हणजे त्या कर्मांचा कर्ता नाही असे जो जाणतो तो सर्वसामान्य माणसांसारखा आवडे म्हणजे दिसला व वागला तरी त्याला मनुष्यत्व घडत नाही, म्हणजे सर्वसामान्यांचे गुण व दोष त्याला बाधित करत नाहीत. ज्याप्रमाणे जलामध्ये दिसणारे भानुबिंब जलात बुडत नाही, त्याप्रमाणे अशा पुरुषाने विश्व न पाहता पाहिले, सर्व कर्मे न करता केली आणि सर्व भोग न भोगता भोगले होय. तो एकाच ठिकाणी बसलेला दिसला तरी त्याने सर्वत्र गमन केले. हे असो इतकेच काय, तर तो सर्वांगाने विश्वरूपच झाला होय. इथे एक गोष्ट अतिशय कौतुकाची आणि आपणा सर्वांसाठी अभिमानाची आहे. आपल्या शास्त्रज्ञ ऋषीमुनींनी प्राचीन काळी आपल्या शास्त्रज्ञ ऋषीमुनींना प्राचीन काळी ठाऊक होते की सूर्य आकाशात चालतो असे वाटते, पण तो स्थिर आहे. आणि हेच ज्ञान 12व्या शतकातील संतत्व पावलेल्या त्या विशीतल्या तरुण ज्ञानेश्वर माऊलीने लोकांना सांगितले. ज्ञानेश्वर महाराज व त्यांच्या भावंडांचे प्रत्यक्ष दर्शन घेतलेले व त्यांचे शब्द प्रत्यक्ष ऐकलेले आपले पूर्वज खरोखर धन्य होय. आणि आज त्याच ओव्यांचा अभ्यास करणारे या पवित्र भारतभूमीत जन्मलेले आपण सर्व देखील भाग्यवान होय. यस्य सर्वे समारंभाः कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्ध कर्माणं बुधः पंडितम आहु. जया पुरुषाच्या ठाई कर्माचा तरी खेदू नाही, परी फलापेक्षा कही संचरेना. आणि हे कर्म मी करीन अथवा आदरिले सिद्धी नेईन, येणे संकल्पेही जयाचे मन विटाळेना. ज्ञानाग्निचेनी मुखे जेणे जाळिली कर्मे अशेखे, तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळखतू.
ज्या पुरुषाला कर्माचरणाविषयी खेद होत नाही, परंतु ज्याच्या मनात कर्मफलाविषयी अपेक्षा संचरत नाही आणि हे कर्म मी करीन अथवा आचरण सुरू केलेले हे कर्म मी निष्ठेने सिद्धीस म्हणजे पूर्णतेला नेईन असा संकल्प देखील ज्याच्या मनाला विटाळत नाही म्हणजे स्पर्श करत नाही, कारण ज्ञानरूप अग्नीच्या मुखात त्याने आपली अशेखे म्हणजे सर्व कर्मे दग्ध वा अर्पण केलेली असतात, असा तो पुरुष म्हणजे मनुष्य वेखे म्हणजे माणसाच्या वेशातील परब्रह्मच आहे असे तू ओळख. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.